अकोले सब जेलमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अहिल्यानगर व तालुका विधी सेवा समिती अध्यक्ष धीरज हिंगलजकर तथा दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर अकोलेचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांचे मार्गदर्शनाखाली अकोले सब जेलमध्ये सर्व कैद्यांना योग प्रशिक्षण देण्यात आलंय. याप्रसंगी योग प्रशिक्षक माहिती अधिकार मित्र दत्तात्रय शेणकर, ग्राहक पंचायत जिल्हा उपाध्यक्ष तथा माहिती अधिकार मित्र मच्छिंद्र मंडलिक, अकोले सब जेलचे तुरुंग अधिकारी किसनजी लोहरे इत्यादी हजर होते. या आंतरराष्ट्रीय योग दिनी कैद्यांना योगाचं महत्त्व व योगामुळे आपल्या शरीरावर व मनावर होणारे परिणाम समजून सांगण्यात आले. सदर योग प्रशिक्षणामुळे कैद्यांनी आम्हाला आठवड्यातून एकदा योग प्रशिक्षण शिबिर घेण्याची इच्छा व्यक्त केली व सर्व कैदी उत्साही झाल्याचं वातावरण दिसलं. कैद्यांच्या या सूचनेचा विचार भविष्यात करू असे जेल अधिकाऱ्यांनी व जेल रक्षकांनी कैद्यांना सांगितलंय. आज दिनांक मराठी, आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो.